हाय गाईज, आज आमचा के के बीचा फेऱ्याचा शो आहे आणि तुम्हाला N M S C C, B K C हे माहितीच असेल. नीता अंबानी कल्चरल सेंटरच्याच बाजूला कन्व्हेन्शन सेंटर आहे, तिथे आम्ही आलोय आणि तिथे आज कुणाचं तरी छान लग्न आहे आणि आम्ही गायला आलोय. तर व्हेन्यू इतका सुपर्ब आहे. इथे ॲक्च्युली दोन तीन हॉल्स आहेत मोठे मोठे.
आम्ही आता जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरला आहोत आणि आमचा आज इथे छानपैकी
जुई काहीतरी म्हणते.
ये कैसे हो गया?
शोज आहे.
खूप ब्युटिफुल व्हेन्यू आहे.
व्लॉग कर रही हूँ आज. खूप ब्युटिफुल आहे. ह्याच्या आधी मी खूपदा आले इथे, पण ते वेगवेगळ्या ठिकाणी एन एम एस सी सी आणि खाली एक कन्व्हेन्शन मोठं सेंटर आहे, कन्व्हेन्शन सेंटर आहे. गेल्या पडतात, सॉरी, जागरण झालं. पण आज मजा येणार आहे कारण खूप मोठा व्हेन्यू आहे आणि मस्त आहे यार इथे.
वाईब प्रॅक्टिस.
फक्त आम्हाला भूक खूप लागली आहे आणि अजून आम्ही काही खाल्लेलं नाही.
आणि आम्ही अरुंधतीची वाट बघतोय आणि दादाची पण.
वाट बघतोय. हो, ते आले की अजून मजा येईल. बाय.
मी आम्ही साऊंड चेक केलं आणि नंतर मी जरा कॉफी घेतली छानपैकी. त्याच्यानंतर आम्हाला जेवण आलं होतं, ते जेवलो आणि तयारी करायला स्टार्ट केली. तर मेकअप माझा झाला आहे. हेअरसाठी माणसं येतात, हेअरस्टायलिस्ट आली होती, तिने केस करून टाकले. मी आज स्ट्रेट केले होते केस आणि थोडा वेळ आम्हाला म्हणजे जास्त होता, त्यामुळे एकदम व्यवस्थित मेकअप करायला मिळाला. तर हे काहीतरी आमचं बोलणं चाललं होतं मध्ये मध्ये. हा माझा फायनल लुक आहे आणि मी आता टिकली लावली, दागिने घातले की झालं. लावलेली टिकली पडली, त्यामुळे परत टिकली लावते आणि दागिने अर्धे घातलेत अर्धे नाही. ही आमची व्हाईट कलरची साडी आहे ना, ही मला खूप आवडते. सॉफ्ट मस्त अशी कॉटनची आहे आणि आम्ही थोडी वेगळ्या पद्धतीने साडी नेसतो. नॉर्मल सारखी साडी जशी नेसतात इंडियन तशी नाही नेसत, थोडंसं त्याच्यामध्ये ट्विस्ट आणि असं काहीतरी करून आम्ही नेसतो. तर हा फायनल लुक आहे.
हो, त्याच्यावरती ते चेन असं बनवलं.
कशी दिसते मी? मस्त मस्त.
इथे टाकायची चेन.
नाही, तिथं आपण नेहमी लावतो.
पण मला वाटलं ती चेन बोलले.
ते लाईटच नाही यार नीट. कसा व्हिडिओ करू मी? काळे काळे दिसतोय आपण. जुई कसली दिसते असं यार तू मस्त.
तू पण.
Thank you. तू पण दाखव,
मी दागिने नाही घातले.
घाल ना.
शो खूप भन्नाट झाला आणि पायल काहीतरी बोलते मध्ये.
ब्लॉग चल रहा है क्या?
हाँ, अभी शो खत्म हो गया. इतना बढ़िया शो हो गया ना कि क्या ही बताऊं.
एक्चुअली में बहुत अच्छा
अभी बहुत भूख लगा है, खाने का इंतजाम होगा तो खाएंगे, नहीं तो घर जाएंगे.
बट अच्छा शो था, पार्टी पार्टी.
बहुत ही बढ़िया साउंड तो क्या लगा था अमित दादा ने, वाह वाह.
एक्चुअली में ना साउंड की वजह से ही इतना अच्छा शो हुआ honestly.
Thank you Amit दादा. या, Yes, stay tuned.
Bye.
शो सुपर्ब झाला. त्याच्यानंतर आम्ही इथे जेवण होतं. ॲक्च्युली जेव्हा जेव्हा शो असतात आमचे कोकण कन्याचे किंवा, तर आम्ही शो झाल्यानंतर त्या व्हेन्यूकडे जेवायला थांबत नाही, हॉटेलला जातो आणि हॉटेलवर ऑर्डर करून आम्ही जेवतो. पण आता मुंबईत शो असल्यामुळे आम्ही घरीच जाणार होतो, तर म्हणून म्हटलं बघू आपण इथे काय काय अवेलेबल आहे. तर इथे भरपूर फ्रुट्स होते, भरपूर जेवण होतं, पण आम्ही इतके फ्रुट्स खाल्ले की आमचं पोटच भरलं आम्ही आणि आम्ही तेच खाल्लं आणि निघालो. बाकी काहीच फारसं खाल्लं नाही, नॉर्मलच असतं. पण फ्रुट्स वेगवेगळे होते, छान एक्झॉटिक्स आणि असं काहीतरी होतं. तर त्याच्यावर आम्ही ताव मारला आणि आम्ही कॅब बुक करायला गेलो तर कॅबच बुक नाही झाली. शेवटी स्टेशनला आलो बांद्रा.
आमची कॅबच बुक नाही झाली, त्यामुळे आता आम्ही ट्रेनने चाललोय. काहीच ऑप्शन नाही आहे आम्हाला.